नमस्कार. शिवरायांच्या जन्मदिनी माझी ही स्वरचित कविता छत्रपती शिवाजी. सह्याद्रीच्या कुशीत त्या उदय स्वराज्याचा झाला, सह्याद्रीच्या कुशीत त्या उदय स्वराज्याचा झाला, माता जिजाऊच्या उदरी स्वराज्याचा सूर्य जन्मा आला, स्वराज्याचा सूर्य जन्मा आला. जिजाऊच्या संस्कारात वाढले शिवाजी राजे, जिजाऊच्या संस्कारात वाढले शिवाजी राजे, रूप तेजस्वी त्यांचे, रूप तेजस्वी त्यांचे, भगव्यात अधिक साजे, भगव्यात अधिक साजे. रायरेश्वरी घेतली प्रतिज्ञा, रायरेश्वरी घेतली प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण बांधून. रायरेश्वरी घेतली प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण बांधून. पाळली जिजाऊंची आज्ञा, पाळली जिजाऊंची आज्ञा, सुराज्याचे बंधन बांधून, सुराज्याचे बंधन बांधून. मुठभर मावळ्यांसवे पेटवली, मुठभर मावळ्यांसवे पेटवली स्वराज्याची धगधगती मशाल. मुठभर मावळ्यांसवे पेटवली स्वराज्याची धगधगती मशाल. केले स्वराज्याचे, केले स्वराज्याचे सुराज्य, केले स्वराज्याचे सुराज्य, सगळ्यांना ठेवूनी खुशाल, सगळ्यांना ठेवूनी खुशाल. जिंकताना एक एक लढाया, जिंकताना एक एक लढाया, जिंकले रयतेच्या मनाला. जिंकताना एक एक लढाया, जिंकले रै रयतेच्या मनाला. पुत्रवत प्रेम प्रजेवर करुणी, पुत्रवत प्रेम प्रजेवर करुणी, जिंकले प्रत्येकाच्या हृदयाला, जिंकले प्रत्येकाच्या हृदयाला. शौर्याचा तू महामेरू, शौर्याचा तू महामेरू, नेतृत्वाची तडपती तलवार. शौर्याचा तू महामेरू, नेतृत्वाची तडपती तलवार. दातृत्वाच्या तुझ्या मनाला, दातृत्वाच्या तुझ्या मनाला, त्रिवार मुजरा अलवार, त्रिवार मुजरा अलवार. शौर्याचा तू महामेरू, नेतृत्वाची तडपती तलवार. शौर्याचा तू महामेरू, नेतृत्वाची तडपती तलवार. दातृत्वाच्या तुझ्या मनाला, दातृत्वाच्या तुझ्या मनाला, त्रिवार मुजरा अलवार, त्रिवार मुजरा अलवार.